सर्वांना नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आपल्या भारताचा भूगोल, भारताच्या संदर्भात भारताचा असणारा अक्षवृत्तीय विस्तार, भारताचा रेखावृत्तीय विस्तार आणि भारताशेजारील देश तसेच सीमावर्ती राज्य या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. सुरुवातीला आपण भारताचा असणारा जो की बघा एक महत्त्वाचा म्हणजे अक्षवृत्तीय विस्तार 8 अंश 4 मिनिट उत्तर अक्षवृत्त ते 37 अंश 6 मिनिट 37 अंश 6 मिनिट उत्तर अक्षवृत्त, तसेच असणारा जो की रेखावृत्तीय विस्तार त्यामध्ये 68 अंश 7 मिनिट पूर्व रेखावृत्त ते या ठिकाणी लक्षात घ्या 97 अंश 25 मिनिट पूर्व रेखावृत्त या दरम्यान हा विस्तार पाहायला मिळेल. त्याचबरोबर भारताचं जे काय अतिपूर्वेकडचं टोक असणार आहे, भारताचं अतिपूर्वेकडचं ठिकाण म्हणूया आपण किबितू, आणि हे किबितू कोणत्या राज्यामध्ये असेल तर महत्त्वाचं म्हणजेच की अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये असणार आहे किबितू अतिपूर्वेकडचं ठिकाण. त्याच्यानंतर मित्रांनो भारताचं अतिपश्चिमेकडचं ठिकाण जे की असणारं घुवरमोठा, हे घुवरमोठा राज्य कोणतं आहे तर गुजरात. लक्षात घ्या, म्हणजे भारताचा सर्वात पश्चिमेकडचा जो पॉईंट असेल तो कोणता तर घुवरमोठा. त्याच्यानंतर भारताचं अतिदक्षिणेकडचं टोक असेल कोणतं तर त्या ठिकाणी लक्षात घ्या भारताचं अति <clears throat> उत्तरेचं म्हणूया आपण, पश्चिमेचं पाहिलं घुवरमोठा. त्याच्यानंतर भारताचं अतिपश्चिमेकडचं टोक कोणतं आहे तर दबदार आहे. कोणतं आहे? दबदार. आता हे दबदार जे आहे ते म्हणजेच की बघा आज जर आपण पाहिलं तर लडाखच्या बाबतीत हा पॉईंट महत्त्वाचा लक्षात घ्यायचा आहे आणि इंदिरा कोल असं त्याचं दुसरं नाव पाहायला मिळतं आपल्याला दबदारचं. भारताचं उत्तरेकडचं टोक कोणतं? दबदार. त्याचबरोबर आपल्या भारताच्या बाबतीत भारताचं म्हणजे भारतीय भूमीवरचं असणारं जे की बघा कन्याकुमारी महत्त्वाचं असणार आहे. कन्याकुमारी जे की एक महत्त्वाचं म्हणजे आपल्या भारताचं दक्षिणेकडचं टोक भारतीय भूमीवरचं, आणि कन्याकुमारीचं दुसरं नाव केप केमोरिन. काय नाव तर केप केमोरिन, लक्षात असू द्या. म्हणजेच की कन्याकुमारीचं दुसरं नाव काय तर केप केमोरिन. त्याचबरोबर भारताचं सर्वात दक्षिणेकडचं टोक कोणतं आहे तर इंदिरा पॉईंट, जे की ग्रेट निकोबारवरती पाहायला मिळतं आपल्याला. इंदिरा पॉईंट ग्रेट निकोबार, लक्षात घ्या मित्रांनो. या ठिकाणी हे जे काय असणारं इंदिरा पॉईंट आहे ते 6 अंश 45 मिनिट उत्तर अक्षवृत्तावर असणारं हे इंदिरा पॉईंट असेल. त्याचबरोबर पिग्मेलियन पॉईंट नावानं सुद्धा इंदिरा पॉईंट ओळखलं जातं. कोणत्या नावानं? पिग्मेलियन पॉईंट, इंदिरा पॉईंटचं दुसरं नाव. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी पाहणार आहोत आपल्या भारताला जी की असणाऱ्या बघा कोणत्या देशाच्या भूसीमा आणि सागरी सीमा संलग्न आहेत, असे कोणते देश आहेत की त्यांच्या बघा भूसीमा आणि सागरी सीमा संलग्न आहेत, तर म्यानमार, त्याचबरोबर बांगलादेश, पाकिस्तान यांची भूसीमा शिवाय सागरी सीमा संलग्न असलेली पाहायला मिळते आपल्याला. त्याच्यानंतर भूसीमा संलग्न असणारे देश भारताला कोणते कोणते आहेत, तर 7 देश असतील. किती असतील? 7 देश असतील. भूसीमा आणि सागरी सीमा संलग्न असणारे देश किती आहेत, तर 3 आहेत. त्याच्यानंतर भूसीमा संलग्न असणारे देश बघा पाकिस्तान आहे, नंतर अफगाणिस्तान आहे, चीन आहे, नेपाळ आहे, भूटान आहे, बांगलादेश आणि म्यानमार. महत्त्वाचे हे देश लक्षात घ्या या ठिकाणी. आणि पुढे जाऊन सर्वात महत्त्वाचा आपल्याला एक प्रश्न इथे विचारला जाईल की सागरी सीमा भारताला संलग्न असणारे जे देश आहेत त्याच्यामध्ये कोणते कोणते आहेत आणि किती देश आहेत, तर लक्षात घ्या या ठिकाणी भारताला जे की सागरी सीमा फक्त आणि फक्त सागरी सीमा संलग्न असणाऱ्या देशांची संख्या आहे 6. लक्षात घ्या, भूसीमा संलग्न असणाऱ्या देशांची संख्या आहे किती? 7. आणि भूसीमा आणि सागरी सीमा संलग्न असणाऱ्या देशांची संख्या किती आहे? 3. लक्षात घ्या, हा प्रश्न आपल्याला महत्त्वाचा असणार आहे. म्हणजे सागरी सीमा 6 देशांची संलग्न आहे आणि भूसीमा फक्त 7 देश आणि भूसीमा आणि सागरी सीमा 3 देश, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत या ठिकाणी की जी सागरी सीमा संलग्न असणारे देश आहेत आपल्या भारताला कोणत्या देशाची सागरी सीमा संलग्न आहे, त्याच्यामध्ये मालदीव आहे, पाकिस्तान आहे, श्रीलंका आहे, इंडोनेशिया, बांगलादेश आणि म्यानमार या देशाची असणारी सागरी सीमा भारताला संलग्न आहे. मालदीव, पाकिस्तान, श्रीलंका, इंडोनेशिया, बांगलादेश आणि म्यानमार. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पुढे जाऊन जो की प्रश्न विचारला जाईल म्हणजे भारता शेजारील असणारे जे देश आहेत त्याच्यामध्ये आपल्या भारताच्या एकूण बघा वायव्येला असणारा पाकिस्तान, लक्षात घ्या पाकिस्तान, त्याचबरोबर अफगाणिस्तान हे दोन देश या ठिकाणी महत्त्वाचे. म्हणजे भारताच्या वायव्येला असणारे देश कोणते कोणते? पाकिस्तान, त्याचबरोबर अफगाणिस्तान. आता भारताच्या या ठिकाणी उत्तरेला जर आपण विचार केला तर चीन आहे, त्याचबरोबर नेपाळ आहे, त्याचबरोबर भूटान आहे. लक्षात घ्या, म्हणजे चीन, नेपाळ, भूटान. तसेच भारताच्या पूर्वेला कोणते देश आहेत तर बांगलादेश, म्यानमार हे महत्त्वाचे देश या ठिकाणी लक्षात घ्या, भारताच्या पूर्वेला असणारे देश. आणि मग भारताच्या आपण जर पश्चिमेला जर विचार केला तर सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की पश्चिमेला काय आहे तर अरबी समुद्र आपल्याला पाहायला मिळेल. काय आहे बाबा तर अरेबियन सी म्हणजेच की अरबी समुद्र म्हणजे भारताच्या पश्चिमेला आपल्याला पाहायला मिळेल.
असाही प्रश्न आपल्याला इथं बघा म्हणजेच की कोणता देश कोणत्या भारताच्या दिशेला आहे या संदर्भातही प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर भारताच्या दक्षिणेला जर आपण पाहिलं तर हिंदी महासागर, म्हणजेच एका महासागरावरून कोणत्या देशाचं नाव ठेवण्यात आलेलं आहे तर आपल्या भारताचं नाव ठेवण्यात आलेलं पाहायला मिळतं आपल्याला. महत्त्वाचा म्हणजे प्रश्न मित्रांनो बनतो तो म्हणजेच की या ठिकाणी हे जे काय असणारे एकूण बघा भारताशेजारील देश आहेत, भारताशेजारील असणारे देश आणि ते देश कोणत्या राज्यासोबत सीमा तयार करतात त्याच्यामध्ये आपण बघूया प्रथमतः म्हणजेच की पाकिस्तान. या पाकिस्तानची सीमा बघा भारताच्या गुजरात राज्याला संलग्न आहे, राजस्थानला संलग्न आहे, पंजाबला आहे, त्याचबरोबर जम्मू काश्मीर आणि त्या ठिकाणी लडाख. म्हणजेच की एकूण सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की पाकिस्तानला एकूण 3 राज्य गुजरात, राजस्थान आणि पंजाबची सीमा संलग्न आहे. आणि पाकिस्तानच्या बाबतीत जर बघितलं जम्मू काश्मीर आणि लडाख या 2 केंद्रशासित प्रदेशाची सीमासुद्धा पाकिस्तानला संलग्न असलेली पाहायला मिळते. पाकिस्ताननं जी की भारतासोबत एकूण सीमा तयार केलेली आहे ती किती आहे तर लक्षात घ्या त्या ठिकाणी 3323 किलोमीटर लांबीची सीमा आहे. आणि जी की टक्केवारीमध्ये जर आपण बघितलं तर 22% म्हणजे की पाकिस्तानची सीमा भारताला संलग्न पाहायला मिळते आपल्याला 22%. आणि अंतर एकूण जर किलोमीटरमध्ये पाहिलं तर 3323 किमी. त्याच्यानंतर या ठिकाणी अफगाणिस्तान या देशाच्या बाबतीत जर बघितलं आपण, अफगाणिस्तानची सीमा ही आपल्याला लडाख या केंद्रशासित प्रदेशाला संलग्न पाहायला मिळते. आणि सर्वात कमी एकूण सीमारेषा भारताला कोणत्या देशाची तर या अफगाणिस्तानची पाहायला मिळते आपल्याला. किती आहे तर 106 किलोमीटर. आणि आपण टक्केवारीमध्ये जर पाहिलं तर 0.7%, 0.7% म्हणजेच की अफगाणिस्तानची भारताला असणारी सीमा आहे किती 0.7% आणि 106 किमी सर्वात कमी सीमारेषा असणारा भारताला देश कोणता तर अफगाणिस्तान. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा देश पाहायचा आहे भारताला सीमारेषा संलग्न असणारा, त्याच्यामध्ये महत्त्वाचा आहे तो म्हणजेच की चीन. आपण बघूया चीनच्या बाबतीत. चीनचा जर विचार केला तर लडाखची सीमारेषा चीनला संलग्न आहे, हिमाचल प्रदेशची आहे, त्याचबरोबर उत्तराखंडची आहे. लक्षात घ्या, महत्त्वाचा प्रश्न इथं बनतो आपल्याला परीक्षेमध्ये की चीन या देशासोबत कोणत्या कोणत्या राज्यांची सीमा संलग्न आहे तर लक्षात घ्या लडाख आहे, लडाख केंद्रशासित प्रदेश, हिमाचल प्रदेश आहे चीनला संलग्न, उत्तराखंड आहे चीनला संलग्न, त्याचबरोबर सिक्कीमसुद्धा आहे चीनला संलग्न आहे आणि या ठिकाणी असणारं अरुणाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेशची सुद्धा सीमा संलग्न आहे या चीन देशाला. तर या चीननं बघा भारतासोबत जी काही सीमारेषा तयार केलेली आहे ती किती आहे बाबा 3488 किलोमीटर, 3488 किमी म्हणजे टक्केवारीमध्ये लक्षात घ्या 23%, 23% सीमारेषा या चीननं भारतासोबत तयार केलेली पाहायला मिळते आपल्याला किती 23%. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्याला पाहायचा आहे पुढचा देश म्हणजेच की त्या ठिकाणी नेपाळ.
नेपाळचा जर विचार केला आपण तर या नेपाळला कोणत्या कोणत्या राज्यांच्या सीमा संलग्न आहेत? उत्तराखंडची सीमा संलग्न आहे नेपाळला, लक्षात घ्या. उत्तर प्रदेशची सीमा संलग्न आहे नेपाळला, बिहारची सीमा संलग्न आहे नेपाळला, त्याचबरोबर पश्चिम बंगाल, मित्रांनो लक्षात घ्या, पश्चिम बंगालची सीमा सुद्धा नेपाळला संलग्न आहे. तसेच सिक्कीमची सीमा, सिक्कीम या राज्याची सीमा सुद्धा या नेपाळला संलग्न आहे. म्हणजे एकूण 5 राज्यांच्या सीमा या ठिकाणी नेपाळ या देशाला संलग्न असलेल्या पाहायला मिळतात आपल्याला. किती राज्य? 5 राज्य. चीनच्या बाबतीत लक्षात घ्या, एक केंद्रशासित प्रदेश, एक केंद्रशासित प्रदेश आणि या ठिकाणी असणारे हे 4 राज्य. लक्षात घ्या, चीनला संलग्न म्हणजे 4 राज्य आहेत चीन या देशाला संलग्न. लक्षात घ्या, 4 राज्य आणि एक केंद्रशासित प्रदेश. तसं नेपाळला एकूण किती? 5 राज्यांच्या सीमा संलग्न आहेत नेपाळला, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपल्याला पुढे पाहायचं आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की बघा, या नेपाळनं भारतासोबत जी की सीमा तयार केलेली आहे ती किती आहे? तर सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या, 1751 किलोमीटर लांबीची सीमा आहे जी की नेपाळनं आपल्या भारतासोबत तयार केलेली आहे. किती? 1751. आणि टक्केवारीमध्ये ही किती पाहायला मिळेल आपल्याला? 12%. किती पाहायला मिळेल? 12%. लक्षात घ्या. आणि मग दुसरा प्रश्न बनतो इथं महत्त्वाचा की भूटान या देशाच्या बाबतीत आपल्याला पाहायचं आहे. यामध्ये बघा, भूटानचा विचार केला असता या भूटानला एकूण कोणत्या कोणत्या राज्यांची सीमा संलग्न आहे? त्याच्यामध्ये लक्षात घ्या, सिक्कीमची सीमा संलग्न आहे भूटानला, त्याचबरोबर या ठिकाणी पश्चिम बंगालची सीमा संलग्न आहे, आसामची सीमा संलग्न आहे भूटानला आणि अरुणाचल प्रदेशची सीमा संलग्न आहे. म्हणजे या ठिकाणी या भूटानला किती राज्यांच्या सीमा संलग्न आहेत? 4 राज्यांच्या सीमा संलग्न आहेत. किती राज्य? 4 राज्यांच्या सीमा संलग्न आहेत भूटानला: सिक्कीम, पश्चिम बंगाल, आसाम आणि अरुणाचल प्रदेश. आणि या भूटानचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी भूटाननं एकूण भारतासोबत जी काही बघा सीमारेषा तयार केलेली आहे ती 699 किमीची सीमा आहे, 699 किलोमीटर बघा भूटानची सीमा भारताला. आणि जी की टक्केवारीमध्ये 4.5%, 4.5% भूटानची भारताला सीमा आहे. त्याचबरोबर आपल्याला पाहायचं आहे पुढे जाऊन बांगलादेश. मित्रांनो, या बांगलादेशचा विचार केला असता म्हणजेच की बघा सर्वाधिक सीमारेषा भारताला असणारा हा देश आहे कोणता? बांगलादेश. जवळपास 4096 किलोमीटर लांबीची सीमारेषा हा बांगलादेश तयार करतो भारतासोबत, म्हणजेच की 4096 किलोमीटर, 4096 किलोमीटर लक्षात घ्या. आणि टक्केवारीमध्ये जर आपण ह्या बांगलादेशची भारताला सीमा पाहिली 27% आहे. किती टक्के आहे? 27%. सर्वाधिक सीमारेषा लाभलेला देश आहे हा भारताला, कोणता? बांगलादेश.
4096 किलोमीटर आणि टक्केवारीमध्ये किती? 27% सीमारेषा. लक्षात घ्या. मग या बांगलादेशला आपल्या भारतातील असे कोणते राज्य आहेत की जे म्हणजे की संलग्न आहेत? त्यामध्ये बघूया आपण, पश्चिम बंगाल आहे संलग्न, पश्चिम बंगाल आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आसाम लक्षात घ्या मित्रांनो, आसाम संलग्न आहे. तसेच मेघालय संलग्न आहे. 3 राज्य झाले हे. आणि या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की बघा त्रिपुरा हे सुद्धा राज्य आपल्याला महत्त्वाचं लक्षात घ्यायचं आहे. या त्रिपुरा राज्याच्या तिन्ही बाजूनं बांगलादेश पाहायला मिळतो आपल्याला. आणि मिझोरमची सीमासुद्धा या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं आहे, हे जे काय मिझोरम राज्य आहे या मिझोरमची सुद्धा सीमा बांगलादेशला संलग्न आहे. म्हणजे बांगलादेशला किती राज्यांच्या सीमा संलग्न आहेत? पश्चिम बंगाल 1, आसाम 2, मेघालय 3, त्रिपुरा 4 आणि मिझोरम 5. एकूण बांगलादेशला 5 राज्यांच्या सीमा संलग्न आहेत. किती? 5 राज्य. लक्षात घ्या, बांगलादेशला 5 राज्यांच्या सीमा संलग्न आहेत. तर त्रिपुरा एक असं राज्य आहे की या राज्याला तिन्ही बाजूनं बांगलादेश बघा या देशाची सीमा पाहायला मिळते आपल्याला त्रिपुराच्या तिन्ही बाजूनं. लक्षात घ्या. मग महत्त्वाचं देश असणारा भारताशेजारील हा बांगलादेश. पुढे आपल्याला पाहायचं आहे आता मित्रांनो या ठिकाणी म्यानमार या देशासोबत जे की बघा सीमा संलग्न असणारे राज्य आहेत ते आपण इथं बघूया. म्यानमारचा विचार केला असता बघा या ठिकाणी अरुणाचल प्रदेशची सीमा संलग्न आहे म्यानमारला, त्याचबरोबर नागालँडची सीमा संलग्न आहे, मणिपूरची सीमा म्यानमार या देशाला संलग्न आहे आणि मिझोरमची सीमासुद्धा म्यानमारला संलग्न आहे. म्हणजे म्यानमार या देशाला एकूण किती राज्यांच्या सीमा संलग्न आहेत? तर 4 राज्य आहेत की या 4 राज्यांच्या सीमा या म्यानमार या देशाला संलग्न आहेत. लक्षात घ्या. पुढचा प्रश्न महत्त्वाचा बनतो आपल्याला की या ठिकाणी या म्यानमारनं भारतासोबत किती सीमारेषा तयार केलेली आहे? तर 1643 किलोमीटर, 1643 किलोमीटर म्यानमारची सीमा लक्षात घ्या, महत्त्वाची आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे 10.8% क्षेत्र, 10.8%, 10.8% टक्केवारीमध्ये सीमा म्यानमारची भारताला संलग्न आहे. लक्षात घ्या, 10.8%. तर मित्रांनो या ठिकाणी या म्यानमारला संलग्न असणारे राज्य लक्षात घ्या, अरुणाचल प्रदेश आहे, नागालँड आहे, मणिपूर आहे आणि मिझोरम आहे. महत्त्वाचे राज्य असणार आहेत हे मित्रांनो. आणि मग आपल्याला पुढचा प्रश्न इथे विचारला जाऊ शकतो की बाबा ही जी काय असणार आपल्या भारताची भूसीमा आहे, ही भूसीमा आपल्याला नेमकं किती आहे तेही पाहायचं आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की भारताची भूसीमा लक्षात घ्यायची आहे आपल्याला किती आहे.
तर आपण बघूया या ठिकाणी बघा, भारताची भूसीमा 15,200 किमी, म्हणजेच की बघा या ठिकाणी या गुजरातपासून ते अगदी आपल्याला या ठिकाणी म्हणजेच की या मिझोरमपर्यंत आपल्याला म्हणजे भारताची ही भूसीमा किती आहे? 15,200 किलोमीटर भारताची भूसीमा, भारताची भूसीमा 15,200 किलोमीटर, 15,200 किलोमीटर. लक्षात घ्या, भारताची भूसीमा 15,200 किलोमीटर. आणि मग पुढे जाऊन आपल्याला बघा पुढचा प्रश्न विचारला जाईल, भारताची जी सागरी सीमा आहे, भारताची फक्त सागरी सीमा लक्षात घ्यायची आपल्याला इथं मित्रांनो. भारताची सागरी सीमा जर लक्षात घेतली मुख्य भूमीशी असणारी ती किती आहे असाही प्रश्न आपल्याला इथं विचारला जाऊ शकतो. तर बघूया आपण, बघा 6100 किमी, 6100 किमी, 6100 किमी म्हणजे भारताच्या बाबतीत मुख्य भूमीला सागरी सीमा किती संलग्न आहे? 6100 किमी आहे. 6100 किमी म्हणजे भारताची सागरी सीमा 6100 किमी, IMP आहे. आणि मग बेटासहित सागरी सीमा जर लक्षात घेतली आपण म्हणजे आपले अंदमान निकोबार बेटे आणि लक्षद्वीप बेटे ह्या सर्वांना जर धरलं आपण या ठिकाणी आणि भारताची जी काय सागरी सीमा आहे अशी टोटल सीमा जर लक्षात घेतली बेटासहित सागरी सीमा तर ती किती आहे बघा 7516.6 किमी. बघा हा एक डिजिट आपल्याला पाहायला मिळेल आणि दुसरा डिजिट आहे 7517 किमी. मित्रांनो या ठिकाणी बघा जर पेपरमध्ये जर आपल्याला हा डिजिट दिला तर 100% आपलं उत्तर हेच असणार आहे आणि जर पेपरमध्ये हा जर डिजिट दिला तर 100% आपलं उत्तर हेच असणार आहे आणि दोन्ही डिजिट एकदम असणार नाहीत, लक्षात घ्या. त्याच्यामुळं या ठिकाणी 7517 किमी किंवा 7516.6 किमी बघा महत्त्वाचे डिजिट आहेत. आता पुढे आपल्या भारताचा जर आपण विचार केला तर या ठिकाणी आपण सर्वच बाजूनं या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजेच की जी काय बघा असणाऱ्या भारताला संलग्न सीमा आहेत विविध देशांच्या, त्याचबरोबर भारताचे अतिपूर्वेकडचं टोक, भारताचं अतिपश्चिमेकडचं, अतिउत्तरेकडचं, अतिदक्षिणेचं टोक आपण पाहिलं. तसंच या ठिकाणी बघा हे इंदिरा पॉईंटसुद्धा तेवढंच आपल्याला महत्त्वाचं असणार आहे. इंदिरा पॉईंटवरही प्रश्न आहेत परीक्षेमध्ये. तर नक्कीच आपण या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर कराल आणि आपल्या बघा तयारी करणाऱ्या मित्रापर्यंत नक्कीच हा व्हिडिओ आपण पोचवाल अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि आपण भेटूया अशाच पुढच्या बघा परीक्षाभिमुख व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.